माझ्या ऑफिसवर, कार्यालयावर आणि घरावर ईडीने छापे टाकले अशी बातमी विविध माध्यमातून दाखवत आहेत. त्याचा आश्चर्याचा धक्का बसतोय मला. अरे, माझ्या कार्यालयावर नाही, ईडीने 6 वर्षापूर्वी जे ऑफिस ताब्यात घेऊन सील लावलं, बंद आहे, मुंगी पण जाऊ शकत नाही, चोर जातात फक्त तिथे. ते सील लावलेल्या कार्यालयात त्यांनी आज स्वतःच्याच कार्यालयावर ते छापा घालतील का? त्यांनी कुलूप लावून उघडलं म्हणजे छापा घातला का? 6 वर्ष त्यांच्या ताब्यात सगळी कागदपत्र आहेत. माझ्या सगळ्या प्रॉपर्ट्या जेवढ्या आहेत तेवढ्या अंगावरचे कपडे सोडले सगळे ईडीच्या ताब्यात आहे. माझं घर त्यांच्या ताब्यात आहे. तर स्वतःच्या ताब्यात असलेल्या प्रॉपर्टीवर ते कसे छापा घालतील? हा गैरसमज असा आहे. 3 महिन्यापूर्वी आम्ही ईडीच्या कोर्टात अर्ज केला. काय अर्ज केला की मेहरबान कोर्ट, माझ्यावर व्हेरियस केसेस चाललेल्या आहेत. आज माझा सगळ्यात मोठा धडपड चालली आहे. माझे असंख्य 32-1 हजार डिपॉझिट होल्डर आहेत, त्यांचे पैसे परत करायला पाहिजे. त्यांचे पैसे परत करायला पाहिजे. ते पैसे कुठे आहेत? तर DSKulkarni developer limited नावाच्या कंपनीत सगळे पैसे आहेत. जी ड्रीम सिटी आहे, आमच्या बालेवाडीची जागा आहे, बाणेरची जागा आहे, तर ती कंपनीतलं जवळजवळ ते 20,000 ते 21,000 कोटीच्या प्रॉपर्ट्या पुण्यातल्या 4 बिल्डरला कन्सोर्टियममध्ये एकत्र येऊन मी जेलमध्ये असताना 10 कोटीत देण्यात आल्या आणि तो कुठनंही यातले पैसे परत देत नाही. मग मी जेव्हा जेलमधनं बाहेर आलो तेव्हा पहिलं काम काय केलं, मला काही नको बाकी, ही कंपनी वाचली पाहिजे का? जर मला लोकांचे पैसे परत द्यायचे असतील तर मी कुठनं हवेतनं पैसे आणणार का? प्रॉपर्टीतनं येतात. मग त्या नेमक्या प्रॉपर्ट्या माझ्या जेलमध्ये असल्याचा गैरफायदा घेऊन जर NCLT act खाली, IBC act खाली जर NCLTने जर पुण्याच्या 4 बिल्डरला दिली तर त्या परत मिळवण्याकरता मी धडपडतोय आणि मग त्याच्याकरता मला व्हेरियस कागद लागतात. याच्याशिवाय माझ्या वेगवेगळ्या MPIDच्या केसेस, EDच्या केसेस, त्यालाही मला प्रोटेक्ट करायला पाहिजे ना. मी कोर्टात माझी बाजू कशी मांडू की मी निर्दोष आहे? त्यांनी त्यांची बाजू मांडून आम्हाला सगळ्या घरादाराला आत टाकलं. आता माझी बाजू मांडायची असेल, मला दिल्लीला जाऊन NCLT दिल्लीला सुप्रीम कोर्टात जाऊन माझी कंपनी परत म्हणून जर डिपॉझिट होल्डरचे पैसे परत द्यायचे असतील तर त्यांना कोर्टामध्ये नुसत्या भावनिक भाषणबाजीवर काही होत नाही, मला कागद द्यावे लागतात. म्हणून आम्ही कोर्टाला अर्ज केला आणि माझे सगळे कागदपत्र, ॲग्रीमेंट असतील, पार्टनरशिपचे डीड्स असतील, प्रायव्हेट लिमिटेडचे कागद असतील, डिपॉझिट होल्डर संबंधी असतील, जागांचे असतील, हे सगळे माझे जंगली महाराज रोड ऑफिसमध्ये आहेत आणि माझ्या घरी ओरिजिनल त्याच्या कॉपी आहेत. तर कृपया मला ह्या दोन्हीकडचे कागद द्यायची सोय करा. कोर्टाने नॅचरल जस्टिसमध्ये कोर्टाने हा आमचा अर्ज मान्य केला. त्यांनी ईडीला ऑर्डर काढली, निकाल असा दिला की ईडीच्या लोकांनी पुण्यात जावं, सेपरेट, एकदा जंगली महाराज रोड ऑफिसला, एकदा घरी, आणि DSKंना जे कागद हवेत ते त्यांच्या ताब्यात द्यावे. कागद ताब्यात देताना पंचनामा करावा आणि हे सगळं टोटल व्हिडिओ शूटिंग आणि फोटो करावा. त्याप्रमाणे ईडीचे लोक पुण्यात आले. का आले? कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आले. व्हिडिओ व्हिडिओग्राफर घेऊन आले, फोटोग्राफर आले, आम्ही आमचा व्हिडिओग्राफर नेला, आम्हाला ती परवानगी होती आणि ते सगळे शूटिंग करून त्यांनी आम्हाला घर शोधायला परवानगी दिली. कृपया लोकांचा गैरसमज होतो कारण नसताना, तेवढे हात जोडून मीडियाच्या पत्रकारांना विनंती आहे, बाबांना थोडंसं त्याचं माइंड अप्लाय करा आणि कृपया असा चुकीचा मेसेज जाईल असं काही करू नका. आधी मी यातनं संकटातनं धडपडत बाहेर पडतोय, कारण नसताना लोक घाबरतील माझ्यापेक्षा, माझे जे ठेवीदार आहेत ते घाबरतील, अरे अजून काही DSK ना होणार आहे का? तर तसं काही नाही आहे. हे कशा प्रकारे दाखवू, कसं करू, तर तुम्हीच फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हीच म्हणाल की यस DSK तुम्ही बरोबर आहात. ईडीच्या ताब्यात असलेल्या ऑफिसवर आणि ईडीच्या ताब्यात असलेल्या घरवर ED raid कसा घालेल, हा कारण नसताना जोक ऑफ the year होऊ शकतो. तेव्हा त्याला लिगली अँगलनी बघा, असं नाही आहे. ते आले, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आले, न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्ही वागलो, ते वागले, आम्हाला पाहिजे ते कागदपत्र आले, पंच आले, पंचाच्या देखत त्यांनी तपासलं की ईडीच्या लोकांनी तपासलं आम्ही काय घेतोय, त्याप्रमाणे ते कागदपत्र पंचनामा करून सही करून ताब्यात घेतले. या सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे आणि हे कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ईडी कोर्टाचे जे स्पेशल कोर्ट आहे मुंबईला त्याच्या आदेशाप्रमाणे सगळं झालेलं आहे.